तुमच्या आयुष्यातील खास क्षण अजून खास बनवण्यासाठी परफेक्ट ठिकाण तर मग या स्काय स्वीट्स आणि एन हॉल इथे मिळतात ए एसी व नॉन एसी आरामदायी वायफाय फ्री पार्किंग जिम सुविधा आणि स्वच्छ शांत वातावरण बर्थडे पार्टी असो एंगेजमेंट लग्न समारंभ किंवा इतर कोणताही कौटुंबिक कार्यक्रम स्काय स्वीट्स आणि एन बँक्वेट हॉल आहे तुमच्यासाठी तिसरा मजला नगर मनमार हायवे येवला आजच संपर्क करा सात सहा दोन शून्य पाच आठ आठ पाच नऊ तीन नऊ एक सात दोन सात आठ नऊ चार सात शून्य स्काय स्वीट्स आणि एन बँक्वेट हॉल तुमच्या प्रत्येक खास क्षणांसाठी वाईन शॉपमध्ये चोरी पस्तीस हजार रुपये व दारूच्या बाटल्या अज्ञात चोरट्यानं चोरल्या नाशिकच्या मनमाड शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या नीलम वाईन शॉपमध्ये मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्यानं दुकानाचं शटर तोडून दुकानातील तीस ते पस्तीस हजार रुपये तसेच दारूच्या बाटल्या चोरल्याची घटना घडली या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून म महिनाभरातील चोरीची दुसरी घटना असल्यानं पोलीस प्रशासन कस्त घालतं की नाही असा प्रश्न नागरिकांनी उपस्थित केला आहे दरम्यान घटनास्थळी पोलीस कर्मचारी दाखल झाले असून पुढील तपास करीत आहेत रेस्टॉरंट वर्मा पॅलेस येवला कोपरगाव रोड च आकर्षण रेस्टॉरंट वर्मा पॅलेस लक्झरी रूम्स मल्टी क्युजिन रेस्टॉरंट आणि भव्य बॅकवर्ट हॉल ए सी टेरेस गार्डन आणि स्वादिष्ट जेवण एकदा भेट द्या आपल्या अपेक्षापेक्षा जास्त सेवा मिळेल ठिकाण येवला कोपरगाव रोड उपजिल्हा रुग्णालय शेजारी येवला रेस्टॉरंट वर्मा पॅलेस आता शिर्डी नाशिक मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्वाची असते त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे विस्तीर्ण व हिरवळ युक्त प्रशस्त लॉन प्रशस्त पार्किंग सह अनेक सुविधा सर्व काही एकाच ठिकाणी प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा वर्मा लॉज ठिकाण यवला नाशिक रोड यरंडगाव, एक वेळ अवश्य भेट द्या